सांगली मिरज रोडवरील सांगली जिल्हा परिषद समोर गेले तीन महिने झाले जिल्हा परिषदेच्या आवारातील बांधकाम करताना जुन्या इमारतीचा दगड, माती, विटांचा कचरा मोठ्या प्रमाणात रोडवरती टाकलाय. त्यामुळे पाऊस पडला की या ठिकाणी तळे साचते. एका बाजूला झुडपांचं साम्राज्य वाढलंय. तीन महिने झाला हा बांधकामाचा कचरा का टाकण्यात आलाय? याकडं महानगरपालिकेनं दुर्लक्ष करण्याचं कारण काय? जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी दररोज याच रस्त्याने ये जा करत असतात, त्यांनाही दिसत नाही का? त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलंय. सदर रोडवरती मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. हा कचरा टाकल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. जिल्हा परिषदेचे कित्येक अधिकारी रस्त्याचा वापर करत असतात, त्यांना याचे गांभीर्य का नाही? सदर गेटवरती लागून झुडपांचे साम्राज्य झाले तरी गोष्टीची या गंभीर दखल घेऊन रोडवरती टाकलेल्या या कचऱ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी अशी मागणी आम्ही लोकहित मंचच्या वतीने करत आहोत, असं निवेदन मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच सांगली यांनी दिलंय.